नुकतेच भंडारा जिल्ह्यातील जिल्हा परिषद निवडणूक प्रचार दरम्यान एका सभेत काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याबाबत बेताल वक्तव्य केल्याने त्या वक्तव्याचा सर्वत्र भाजपा कार्यकर्त्यांकडून निषेध व्यक्त करण्यात येत आहे. मंगळवार दिनांक 18 जानेवारी रोजी सिन्नर तालुका भाजपाच्या वतीने या वक्तव्याचा निषेध व्यक्त करत त्यांच्या विरोधात सिन्नर पोलिसात तक्रार दाखल करत निवेदन देण्यात आले. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी भंडारा जिल्ह्यात जिल्हा परिषद निवडणूक प्रचार सभेत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना उद्देशून मी मोदीला मारू शकतो आणि शिव्या देऊ शकतो असे वक्तव्य केले. त्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्याने त्यांच्या या वक्तव्याचा सर्वत्र निषेध व्यक्त करण्यात येत आहे. सर्वत्र भाजपाचे कार्यकर्ते आक्रमक झाल्याने ठिकठिकाणी नाना पटोले यांच्या विरोधात तक्रार दाखल करण्यात येत आहे. सिन्नर शहरातही सिन्नर तालुका भाजपाच्या वतीने तालुका अध्यक्ष बाळासाहेब हांडे व तालुका प्रभारी जयंत आव्हाड यांच्या नेतृत्वाखाली शहरातून निषेध रॅली काढून छत्रपती शिवाजी महाराज चौकात त्यांच्या वक्तव्याचा निषेध करत त्यांच्या विरोधात तक्रार करून तसे निवेदन सिन्नर पोलीस ठाण्याचे निरीक्षक संतोष मुटकुळे यांना देण्यात आले. या प्रसंगी भाजपा तालुका अध्यक्ष बाळासाहेब हांडे, तालुका प्रभारी जयंत आव्हाड, किशोर देशमुख, सविता कोठुरकर, मंगला झगडे, चंद्रकला सोनवणे, रुपाली काळे, सुमन जोशी, प्रिया लहामगे, साक्षी लहामगे, दीक्षा लहामगे, भाजपा शहराध्यक्ष सचिन गोळेसर, मुकुंद खर्चे, मदन बिन्नर, प्रमोद पाटील, मनोज शिरसाट, विशाल क्षत्रिय, दर्शन भालेराव, हितेश वर्मा, सजन सांगळे, शिवाजी आव्हाड, गणेश क्षीरसागर, छाया पगार आदींसह कार्यकर्ते उपस्थित होते. SCN news साठी अक्षय गायकवाड.
भारतीय जनता पार्टीचा नाना पटोले मुर्दाबाद, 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 नाना पटोले मुर्दाबाद, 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 नाना पटोले मुर्दाबाद, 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 नाना पटोले मुर्दाबाद.
भारतीय जनता पार्टीचा भारतीय जनता पार्टीचा मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद. या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.
काँग्रेस पक्षामध्ये भानं गेलेल्या नेत्यांची कमतरता नाही हे पुन्हा एकदा नाना पटोलेंनी सिद्ध केलं.
मी नरेंद्र मोदींना शिव्या देईन, मी नरेंद्र मोदींना मारीन असं वक्तव्य त्यांनी एका सभेमध्ये केलं. खरं तर जर्सी बैल जसा फक्त शरीराने वाढतो तसा हा नाना पटोले केवळ आणि केवळ शरीराने वाढलेला आहे. त्याचा बुद्ध्यांक मात्र शून्य आहे, बुद्धी त्याची अजिबात वाढलेली नाही. अशा या मूर्ख माणसाचा केवळ निषेध नाही तर त्याच्यावर गुन्हे दाखल करून त्याला सलाखों के पीछे म्हणजे जेलमध्ये घालावं यासाठी आम्ही या ठिकाणी जमलेलो आहोत. नरेंद्र मोदी हे केवळ भारतीय जनता पार्टीचे नेते आहेत असं नाही, ते देशाचे पंतप्रधान आहेत. देशाच्या पंतप्रधानाबद्दल आपण कसं बोलावं याचं भान या माणसाला नाही आणि म्हणून त्याचा निषेध करण्यासाठी, त्याच्यावर गुन्हे दाखल करण्यासाठी या ठिकाणी आम्ही जमलो आहोत. पोलीस इन्स्पेक्टर मुटकुळे साहेबांनी त्यांच्यावर गुन्हे दाखल करावे एवढीच अपेक्षा ठेवतो. थांबतो.
ज्याला भारताचा पप्पू म्हणतात त्या राहुल गांधींनी आणखी एक थर्ड क्लास पप्पू या ठिकाणी महाराष्ट्राला नेमला आणि तो पाटोळे नाव आहे त्याचं, तो पाटोळे का वाटोळे हे या ठिकाणी आता काँग्रेसला कळल. हे येडं काय भुकलं आणि कोणाविरुद्ध भुकलं याची त्याला आयडिया नाही का. देशाचे पंतप्रधान हे या ठिकाणी हे सर्वोच्च नेते आहेत, त्यांचं वर्तणूक कशी आहे, त्यांचं वागणं कसं आहे, संपूर्ण भारत मातेला या ठिकाणी त्यांनी संपूर्ण आपलं आयुष्य अर्पण केलेलं आहे. देशाची ते सेवा करतायत आणि भारताला या ठिकाणी जगाच्या अत्युच्च स्थानी पोहोचवण्याचं काम ज्यांनी केलं असे नरेंद्र मोदी आणि त्यांच्याबद्दल हा येडा म्हणतो का मी त्यांना मारील, हे खरं आहे का? त्याला म्हणा ये शिवाजी चौकात तुला दाखवतो काय ते. या अशा येड्याला या ठिकाणी मी भारतीय जनता पार्टीच्या वतीने त्याचा जाहीर निषेध करतो. धन्यवाद.
नाना पटोलेंनी जे आदरणीय पंतप्रधान सन्माननीय नरेंद्रजी मोदी यांच्याविषयी जे वक्तव्य केलं त्या वक्तव्याच्या निषेधार्थ आम्ही आज भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, आमचे अध्यक्ष बाळासाहेब हांडे सर, प्रभारी सन्माननीय बाबूजी यांच्या नेतृत्वाखाली आम्ही आज हा निषेध मोर्चा आयोजन केला आणि संपन्न केला. आणि ह्या मोर्चा च्या अंतर्गत आम्ही हा निषेध व्यक्त करून नाना पटोले यांच्यावर मोठी कारवाई करण्यात यावी आणि ज्या प्रमाणे नारायण राणे आणि इतर लोकांविरुद्ध जशी कारवाई केली होती एक छोट्याशा याच्यासाठी, तशीच कारवाई ही नाना पटोलेंविरुद्धही या सरकारने करावे आणि एक मोठा गुन्हा नोंदवून त्यांच्या विरुद्ध जे त्यांनाही जेलची हवा दाखवावी यासाठीच हा आमचा हा निषेध मोर्चा आहे. आणि तो आम्ही या निषेध मोर्चाच्या करून आम्ही संपन्न केला. त्याबद्दल आमचे जे सर्व पदाधिकारी आहेत ते इथे उपस्थित राहिले, त्यांचेही मी आभार मानतो आणि अभिनंदन करतो की त्यांनी हे जे निषेध व्यक्त करून एक समाजात एक आदरणीय असे पंतप्रधान मोदी यांच्या विरुद्ध जे वक्तव्य केलं त्याचा हा फार अपमानजनक असा जो वक्तव्य केलं त्याचा पुन्हा एकदा निषेध करून मी थांबतो. धन्यवाद.
जे वक्तव्य केलेलं आहे ते अतिशय चुकीचं आहे आणि आज मोदी आणि भारतीय जनता पार्टी ही संघापासून सुशिक्षित आणि त्यांना असं वाकडं तिकडं बोलण्याची संधी आम्ही कधीच घेत नाही आणि असं आम्हाला किती काही बोललं तर मोदी हे कोणालाही परत त्याची परतफेड अशी नाही करत, ते त्यांच्या वक्तव्याने त्यांची परतफेड होईल. आणि हे नाना पटोलेंनी केलेलं वक्तव्य अगदी घाणेरडं आणि मारण्याच्या आणि बोलण्याच्या धमक्या, ते काही मुंगी वगैरे मारतो असं काही बोलू नये. आणि त्याला हे बोलण्याची जर अक्कल असती तर त्यांनी आपल्या एवढ्या मोठ्या देशाच्या पंतप्रधानांना असं वक्तव्य करावं हे अगदी म्हणजे निंदनीय आहे. आणि मोदींनी पण, मोदी असे आहेत का उत्तराला उत्तर ते असे बोलून नाही देत, तर त्यांचं उत्तर देणं हे त्यांच्या डोक्यात राहते आणि ते बरोबर वेळ आल्यावर ते त्यांचं उत्तराला उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून भारतीय जनता पार्टीने आज आमच्या सर्व तालुक्याने हा निषेध, जाहीर निषेध केलेला आहे. तर मी या नाना पटोलेविषयी जर सांगायचं म्हटलं तर नाना पटोले हा मूर्खातला मूर्ख माणूस आहे. त्याला म्हणा तू गेंड्यासारखा वागतो आणि गेंड्यासारखाच बोलतो, हे चुकीचं आहे.
काँग्रेसचे ज्येष्ठ नेते म्हणवणारे नाना पटोले म्हणजे यांनी आज भारतामध्ये जर काही खळबळ उडवून टाकली आहे असं म्हणून की मी मोदींना मारू शकतो, मी मोदींना शिव्या देऊ शकतो, तर हे अतिशय निंदनीय आहे. जी व्यक्ती काँग्रेसची आहे आणि जे सगळे स्वतःच्या तुंबड्या भरतात आणि आमचे जे नेते आहेत, देशाचे पंतप्रधान आहेत, की जे कुठलाही स्वार्थ न ठेवता देशासाठी आज खूप महत्वाचं आणि महान कार्य करत आहेत, त्यांच्यावर अशा पद्धतीने घाणेरडं बोलणं हे नाना पटोलेंना शोभत नाही. तर त्यांना जेलमध्ये टाकण्यात यावं अशी आमची सगळ्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकारी सदस्य आणि पदाधिकाऱ्यांची सगळ्यांचीच मागणी आहे आणि ते सरकारने करावं अशी आम्ही सरकारला विनंती करतो.
भारत देशाचे माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या संदर्भामध्ये जे महाराष्ट्र काँग्रेसचे अध्यक्ष आहे नाना पटोले यांनी जे आक्षेपार्ह वक्तव्य केलेलं आहे त्यासाठी मी भारतीय जनता पार्टी सिन्नरच्या वतीने या गोष्टीचा जाहीर निषेध करतो. सर्वप्रथम देशाचे पंतप्रधान हे कुठल्या पक्षाचे नसतात, ते देशाचे पंतप्रधान असतात आणि अशा देशाच्या पंतप्रधानांच्या बाबतीमध्ये जर असं आक्षेपार्ह वक्तव्य एखाद्या जबाबदार नेत्याने करणं हे मला वाटतं महाराष्ट्राची संस्कृती अशी नाही आणि महाराष्ट्राच्या संस्कृतीला गालबोट लावण्याचं काम या ठिकाणी नाना पटोले यांनी केलेलं आहे. मी सिन्नर तालुका भारतीय जनता पार्टीच्या वतीने या गोष्टीचा जाहीर निषेध करतो. तसेच पोलीस स्टेशनमध्ये देखील आम्ही आणि तहसीलदारांना देखील असं निवेदन देणार आहोत की या ठिकाणी नाना पटोले यांनी देशाचे पंतप्रधान आणि भारतीय जनता पार्टीच्या तमाम कार्यकर्त्यांची माफी मागावी. धन्यवाद.